नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत राय आवळ्याची आंबट गोड अशी चटपटीत चटणी. मार्केटमध्ये बऱ्याचदा आकाराने मोठे व गोल आवळे आपण बघतो, पण राय आवळे हे खूप कमी प्रमाणात आपण बघतो, जे आकाराने छोटे असतात व ताऱ्यांसारखे दिसतात, म्हणूनच याला इंग्रजीमध्ये स्टार गुजबेरी असे म्हणतात. राय आवळ्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो, जसे की राय आवळ्याची चटणी, लोणचं, मुरब्बा इत्यादी. चला तर राय आवळ्याची चटणी बनवूया. राय आवळ्याची चटणी बनवण्यासाठी इथे एक वाटी राय आवळा घेतला आहे. याला स्वच्छ धुवून घेतला आहे. आता चिरून घेऊया याला. तर सुरीच्या मदतीने अशा प्रकारे कट करून घेत आहे मी. यातील बिला अशा प्रकारे काढून घेणार आहोत. एखादा राय आवळा खराब असेल तर तो साईडला काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व राय आवळ्यांना कट करून बियांना वेगळं ठेवलं आहे. अशा प्रकारे चटणीसाठी कोथिंबीर व कोवळ्या काड्यांना बारीक चिरून घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहे. पाववाटी सुकलेलं खोबरं किसून घेतलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर व कोवळ्या काड्या टाकत आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. किसलेलं खोबरं टाकलं आहे. मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊया. मिक्सरचं झाकण खोलून घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया चिरलेला राय आवळा आणि याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. एकदा फिरवल्यानंतर हे जाडसर राहत आहे, तर यात थोडं पाणी टाकून मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. अशा प्रकारे हे मस्त बारीक वाटून घेतलं आहे मी. एका भांड्यात काढून घेऊया आणि उरलेला आवळाही अशाच प्रकारे मिक्सरमधून फिरवून घेतला आहे मी. चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया पिठी साखर 1.5 चमचा. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकूया. मी इथे पाव चमचा मीठ टाकलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्या मिश्रणामध्ये आपण तडका टाकणार आहोत. तर इथे 2 चमचे तेल घेतलं आहे. आपण हिंग घेणार आहोत, कढीपत्ता, जिरा, मोहरी. आता तेलला गॅसवर ठेवलं आहे गरम होण्यासाठी. तेल गरम झालं आहे. यामध्ये टाकूया मोहरी, जिरा, हिंग टाकला आहे, कढीपत्ता टाकूया. गॅस बंद करून हा तडका आता चटणीवर ओतूया. तडका टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे राय आवळ्याची चटपटीत अशी आंबट गोड चटणी. तुम्हीही नक्की ट्राय करा. ही चटणी तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. 10 ते 12 दिवस तुम्ही याला स्टोअर करू शकता. तुम्ही याला खिचडी, चपाती, भाकरी, पराठा, डाळ भात, कचोरी, समोसा कशासोबतही खाऊ शकता. खूप मस्त लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.